नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषीधन विद प्रतिक्षा या युट्यूब चॅनलमध्ये मी प्रतीक्षा आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. सध्याच्या काळात पाण्याची समस्या ही दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे आणि खतांचे भावही वाढत चाललेले आहेत. तसेच वीज पुरवठा सुद्धा पूर्णपणे मिळत नाही. त्यातही वीज कधी दिवसा असते तर कधी रात्री असते. त्यासाठी पाण्याचे आणि खतांचे योग्य नियोजन करण्यासाठी आपल्याला ऑटोमेशनकडे वळावे लागेल. आपल्या शेतातील ठिबक हे मनुष्यविरहित करणे हे आता ऑटोमेशनमुळे शक्य झाले आहे. ऑटोमेशन ही काळाची गरज बनलेली आहे. ऑटोमेशनमुळे पिकाला गरजेनुसार अचूक पाणी दिले जाते. पाणी किती वेळ द्यायचे किंवा किती लिटर द्यायचे हे सुद्धा ठरवता येते आणि पाणी देण्याचे दिवस आणि वेळ सुद्धा गरजेनुसार ठरवता येते. ऑटोमेशनमुळे पाण्याच्या आणि खतांच्या अचूक मात्रा दिल्या जातात. त्यामुळे पिकांचे जास्तीत जास्त उत्पादन वाढवता येते आणि पिकांची गुणवत्ताही सुधारली जाते. त्याचप्रमाणे पाणी, खते, कामगार, वीज आणि खर्चांची सुद्धा बचत होते. आज आपल्या सोबत आहेत BS Patil sir, जे आपल्याला जैन इरिगेशन सिस्टमच्या ऑटोमेशन बद्दल माहिती देतील.
नमस्कार, मी BS Patil, Jain irrigation system लिमिटेडमध्ये ॲज अ ऑटोमेशन एक्झिक्युटिव्ह म्हणून वर्क करतो. आता आपण इथं ऑटोमेशन सिस्टम लावलेली आहे. म्हणजे ऑटोमेशन सिस्टम अशी आहे, म्हणजे शेतामध्ये जे आपण वॉल बंद चालू करतो, खतं देतो, फिल्टर साफ करतो, ते सगळं ऑटोमॅटिक केलं जातं. म्हणजे सपोज आपले 4 एकरचा आपला प्लॉट आहे, मग 4 एकर क्षेत्र आहे आपलं, म्हणजे 4 एकरमध्ये एक एक एकरचा आपण एक प्लॉट केलेला आहे. त्यापैकी समजा मला एका प्लॉटला 1 तास पाणी द्यायचं आहे, दुसरा 1.5 तास पाणी द्यायचं आहे, तिसऱ्याला परत 1 तास पाणी द्यायचं आहे. तर त्यावरच काय करतो आपण, हा कंट्रोल लावलेला आहे. म्हणजे हा आपल्याकडे 3 प्रकारचे कंट्रोलर आहे. एक टाइम बेस आहे, volume base, sensor base, wireless असे एक कंट्रोलर आहे. त्यामध्ये काय करतो, समजा माझा एका प्लॉटला मला 1 तास पाणी द्यायचं आहे, कंट्रोलमध्ये प्रोग्राम केलेला असतो की मला ह्या एक प्लॉटला सपोज मला 1 तास पाणी द्यायचं आहे, त्यापैकी मला अर्धा तास मला साधं पाणी द्यायचं आहे, 10 मिनटं खत द्यायचं आहे आणि उरलेला जो वेळ आहे त्यात मला साधं पाणी द्यायचं आहे. त्यावर कंट्रोल काय करतो की तुम्ही जसा प्रोग्राम केलेला आहे त्या हिशोबाने हा इरिगेशन फर्टिगेशन करतो. हा कंट्रोल काय करतो, तुमचा वॉल बंद चालू करण्याचं काम, तुमचं फर्टिगेशन करण्याचं काम, तुमचं पंप ऑन ऑफ करण्याचं काम, तुमचं फिल्टर जे असेल ते फिल्टर फ्लशिंग करण्याचं काम करतो हा. त्यामध्ये आपलं वायरलेस कंट्रोल सुद्धा आहे आपल्याकडे. सपोज आपलं एक क्षेत्र एका ठिकाणी आणि तुझं वॉल थोडे लांब अंतरावर आहे, त्यावेळेस काय करतो, तुमचं तिकडचं वॉल केव्हा स्टार्ट करायचे किंवा स्टॉप करायचे त्या हिशोबाने हा प्रोग्राम जसा केला असेल त्या हिशोबाने तिकडचं वॉल ऑन ऑफ करतो.